फ्रेंड्स, आज चला आज फ्लावरची भाजी बनवूया. आज मी फ्लावरची भाजी करते मस्त. तर बघा, सर्व घाई चालू आहे सकाळी सकाळची. बाय पण केलं मी तर मला थोडं शिकते हळूहळू. थंडी वाजत होती, मागचं दार लावून घेतलं मी. सकाळची घाई. तर थोडं अजून ॲडजस्टमेंट करते, रे रेकॉर्ड कसं करायचं वगैरे. तिकडून व्यवस्थित जमत नव्हतं, मग मोबाईलची जागा बदलवली, परत इकडून रेकॉर्डिंग करते. कणिक मिळवून घेते. फटाफट कणिक मळून घेते आज. ती फ्लावरची भाजी पण तयार झाली, शिजते फ्लावरची भाजी पण. मित्रांनो, तुमच्याकडे थंडी कशी आहे? आमच्या धुळ्याला तर भरपूर थंडी पडते अजून पण. फटाफट कणिक भिजून घेते. कणिक भिजते हे बघा. परत कॅमेराची आहे जागा बदलवली मी. पोळ्या बनवून घेते पटापट. पोळ्या पण बनवते आणि भाजी पण शिजते. हे बघा, मस्त फ्लावर मिक्स भाजी बनवली फ्लावरची आज. वाटाणे, बटाटे, फ्लावर, टोमॅटो. झाली भाजी शिजली माझी. इकडे पोळ्या पण झाल्यात. फटाफट पोळ्या पण करून घेते मी इकडे. ते बघा, बघू शकता, गरम गरम पोळ्या झाल्यात. चला, थोडंसं बाहेर पण गेली होती मी आज, थोडं रेकॉर्डिंग करायची होती मला. हे आमच्या बाहेरचं एरिया आहे. हे बघा, पेट्रोल पंप आहे आमच्या घराजवळच, थोडंसं पंधरा एक मिनटाच्या अंतरावर आहे. हे बघा, डीमार्ट पण आहे आमच्या इथे मोहाडीत, जवळच आहे डीमार्ट आमच्या घरापासून. ते पण संध्याकाळची तयारी करते. मस्त मेथीची भाजी भाकरी करून घेतल्या. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग नक्की कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर फॉलो शेअर पण करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
पटापट भाकरी बनवून घेतल्या मी तीन चार. डब्बा होता आज पण बाहेरचा. तर माझ्या मला ना सबस्क्राईब करा, कारण म्हणजे अजून तर नवीनच आहे मी, सबस्क्रायबर वाढले नाही माझ्या इतके अजून, तरी भरपूर सपोर्ट मिळतो आहे मला. पटापट भाकरी बनवून घेते. झालाय माझ्या भाकरी बनवून. तर बाय मित्रांनो, मेथीची भाजी पण शिजली म्हणजे.